नमस्कार मित्रांनो, अ, मित्रांनो आज आपण आलोय मथुर आणि अ, सोन्याकडं. तर अ, ही बैलं आहेत पांडू पाटील अलकूड अ, ह्यांची बैलं आहेत. तर अ, आपल्यासोबत त्यांचे मामा आहेत, त्यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहे. बैलांचा दोन्ही बैलांचा शर्यत प्रवास कसा आहे, आत्तापर्यंत बैल आत्ता बैलाचं वय काय, बैलांनी काय काय मिळवले, ह्याच्याबद्दल स संपूर्ण माहिती आता आपण त्यांच्याकडनं घेणार आहे. ना नमस्कार.
नमस्कार.
अ, सुरुवातीला तुम तुमचं नाव सांगा.
माझं नाव पोपट भाऊ खामकर.
पोपटभाऊ खामकर.
हां, अलकूड यस, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
बरं, हां, अलकुड बरं. अ, पांडू पाटील हे तुमचे कोण भाचा आहे?
पांडू पाटील माझा भाचा आहे.
त्यांच्या नावानं बैल पळत.
ते आम्ही पहिल्यापासून पहिल्यापासून त्याला त्याला नाद आहे, आम्हाला नाद आहे.
हां
पहिल्यापासून बैल ते सांभाळतोय, सगळं बैलाचं पालकपासून तेच करतोय.
हां
आम्ही सगळं मटेरियल द्यायचं इकडे तिकडं मागचं पुढचं बघतोय, म्हणून त्या पहिल्यापासून एकाच नावावर बैल पळतोय आम्ही.
त्यांच्या त्यांच्या नावानं बैल.
हां,
बरं, ठीक आहे. अ, मला सांगा, अ, सोन्याबद्दल आता आपण पहिला चर्चा करूया.
करूया.
तर सोन्या कुठून घेतलेला तुम्ही? काय अ, घरचाच बैल आहे?
आमच्या घरचा बैल आहे सोन्या, घरचा बैल आहे.
घरचा बैल आहे. मग सोन्याचं वय आता किती आहे साधारण?
आता सोन्याचं वय साडेचार वर्षाचं आहे.
साडेचार वर्ष आहे. बरं, अ, सोन्याची जात कोणती?
खिल्लार देशी.
देशी खिल्लारमध्ये सोन्या मोडतो.
हां,
बरं, ठीक आहे. अ, मला सांगा, अ, आत्तापर्यंत अ, म्हणजे आता तुम्ही घरात घरातलाच बैल आहे, घरच्या गाईचाच आहे, तर त्याला सुरुवातीला आदत वयात म्हणा बिंदातीमध्ये कशा पद्धतीनं त्याला अ, तयार केला तुम्ही?
होय, घरच्या गाईचं आहे. आम्ही बारका असल्यापासून खास चिंचणी यात्रेला जायसाठी किंवा आरेवाडीला जायसाठी आपला काही शर्यतीचा पहिल्यापासून व्यवसाय नाही.
हां हां
एक हौसपोटी आम्ही तयार केली होती. आमुशाला जाताना चांगली पळताना कुठं सगळ्या कोणाला तालीम द्यायची, कुठं एखादा आदतचं maidan काढ त्यात पळताना, असं आम्ही पळत पळत ह्या क्षेत्रात आलोय.
हां म्हणजे एक हाऊस म्हणून फक्त बैल सांभाळलाय,
हाऊस म्हणून केले, आपला काय व्यवसाय नाही आज म्हणून काय केलं नाही. आणि आपला व्यवसाय पहिल्यापासून आपला शेती दुसरा व्यवसाय, आपला काही पळवायचा व्यवसाय नाही,
म्हणजे तुमचा प्रामुख्याने शे- अ, शेती हा व्यवसाय आहे, म्हणजे एक हाऊस म्हणून तुम्ही करताय.
शेतीच. हां, हाऊस म्हणून केले.
बरं, ठीक आहे. मग सुरुवातीला आदत वयात अ, तुम्ही अ, ज्यावेळी बैल काढला त्याला, त्यावेळी क- कुठले कुठले maidan बैलांचे
आजच आम्ही आमच्या गावातच पळवलं खडीमाळा.
खडी माळाला
खडीमाळाला एक दोन तीन वेळा पळवलं, दोन तीन वेळा एकच झाले, एकच झाले.
दोन तीन वेळा एकच आहे. मग सुरुवातीच्या टायमिंगला जे
एक दोन तीन मैदानात आम्ही आदतला केली, ज्यादा केली नाही.
आदतचं एक पहिलं पहिल्या maidan आ- आदतचं जे होतं, जे पहिलं आपल्या आयुष्यातलं जे असते, म्हणजे त्याच्या पण आयुष्यातलं हा सुरुवात केली, ते असं कुठलं maidan ते लक्षात आहे तुमच्या?
डायरेक्ट सुरुवात केली. आप आपलं खडीमाळा, खडीमाळा maidan पळायला एकदम पैस, चार पाच गाडी एकदम पळते, कोणी अडवलं म्हणा येत नाही, कोणी बाबा बोळकांडा म्हणत नाही.
हां हां
गाडी जशी फाटी सुटली तशी फिरून एकसारखंच पळा लागते.
एकसारखं.
आपलं होईला एकला लागलेलं ते फाटी शिव पण बैलानं गाडी कुठे शिवून घेतला. आणि बैला आता पण एकाड आहे, बैल होईला कुठे बैल तर एकच लागतोय.
हां एकच लाव.
मग शहाणा बैल आहे, कुठं अडकत नाही, कुठं साईडला भुजून जात नाही. एक दोरी मारल्यासारखा बैल नीट निघून जातो.
बरं. अं, त्यानंतर आदत नंतर न बैल ज्यावेळी बगटात अं, आला पुढं दुसऱ्या चौशात
होय, बघतच आम्ही थोड्याच फाट्या पळवल्या त्या, डायरेक्ट आम्ही जनरलच गेलो.
जनरलला डायरेक्ट जनरललाच उडी मारलेला हे अगटात.
हां, उडी मारल्या. बैल शहाणाच पळल्यामुळं आम्हाला पहिलं ऑटोमॅटिक चालून आली.
हां
आम्हाला लय पहिल्या कुठे फिरायला लागलं नाही. आणि पहिला व्यवसाय नसल्या आपण लगेच मागत मागले आपल्याला पैरे मिळाले.
बर. मग स- आतापर्यंत बैल अ, कोणत्या कोणत्या मग आता जनरलला ज्यावेळी पळाला त्यावेळी कोणकोणत्या बैलाच्या ह्याच्यात प- पैऱ्यात पळाला?
होय. आता मग तुला भाऊ या हेलिकॉप्टर संघ पळाला आपला चिंचणीला,
अ, सोन्या चिंचणीला हेलिकॉप्टर सोबत पळाला.
हेलिकॉप्टर सोबत पळाला.
आणि कोणत्या बैल?
नंतर राजूरला प पप्पू देवकते, प्रकाश देवकते तांबडे संघ पळाला, तिथे एक झाला.
पप्पू देवकते, प्रकाश देवकते. हां हां
नंतर ब्रेक फेल सगळ्या बैल संघ, बारक्या संघ मोठ्या संघ सगळ्याला आम्ही सगळ्याला पैरे दिले. आमची परिस्थिती आम्हाला मैदान सगळ्यांनी मदत केली, तर आम्ही सगळ्याला मदत केली.
हां म्हणजे तुम्हाला
म्हणजे आम्हाला आमचा बैल लई पळतोय, आम्ही कधी गर्व बागावला नाही.
बर.
बारक्याने मागितला बारक्याला दिला, पण मोठ्याला कधी आम्ही नाही म्हणून कोणी मागायला नाही. एखाद्या पाटला आमचं पैरे झालं असलं तर आम्ही काय म्हणतो, ह्या पाटला पैरे झाले, पुढल्या कुठल्या पाटल्याच बोलू की देतो आम्ही त्याला.
मग आत्ता अ, सोन्याला गाडीवान आता कोणकोणते म्हणजे अ, पहिल्यापासनं
गाडीवान शाल पहिल्या स्टार्टला आमचा भाचा दगडू कोळेकर, दगडू कोळेकरनं बैल रोटात आणले, आजतला दुसऱ्या चौशात बगटा बैल सगळ्याच.
दगडू रूटला सुरुवातीपासून त्याने चालवले.
हां त्याच्या
त्याने क- किती काळापर्यंत म्हणजे गाडी हाणली त्याने?
त्यांनी जवळजवळ आम्ही बोंदे सरकारला बैल विकला नाही.
हां
त्याच्या अगोदर एक दोन फाटी ते ॲक्सिडेंट व्हायच्या अगोदर प्रश्न बंद आहे. तोपासून शानूर बै, संजय आगाव झाला, संभा कुणू संभा कुणू झालाय, सगळं जवळजवळ गाडीवर सगळं बसलेत.
संभा हां. आत्ता तुम्ही म्हणाला की बैल अ, बोंद्रे सरकार यांना हरिपूर त्यांना बैल म्हणजे काय काय अ, काय प्रसंग काय होता ते काय म्हणजे कसं काय होतं?
राव पांडेगाव झालाय, सगळं झाले. हरिपूर यांना इकडे त्यावेळा बैल चौसा होता, चौसा येत होता.
बर.
तेव्हा आमच्या जर परिस्थिती नाही म्हटलं मोठ्या जनरलला पगड आपण ठिकाणार नाही, आपली परिस्थिती आपण कधी मोठ्यात गेलो नाही.
बर.
मग घरातले म्हणाले तुम्हाला होणार नाही, आपले शेती धंदा सोडून रोज परत प्रत्येक मैदानात पळ कधी मग विकून टाका म्हटलं.
बर.
त्यावेळेला दोन तीन गिरायक लागले, म्हटलं आता हयातच विकून टाका, नंतर मागं फुटवलं मी आपल्याला ना पैर नाही, रोज आपल्याला रोज फाटी जायचं होतं धंदा सोडून. म्हणून त्यावेळेला नऊ लाख एकावन्न हजार दिला होता.
नऊ लाख एकावन्न हजारला बैल म्हणजे अ, किती ह्या एक दोन वर्षात किंवा कसं काय?
हा दोनच झाले दोन एक वर्ष त्यांच्यात एक वर्ष ते एक वर्ष झालं त्यांच्यापाशी बैल.
दोन दोन वर्ष झाले, एक वर्ष. आणि तिथनं
फक्त बैल कसं आहे ह्या जागा सोडून कुठं राहत नाही, राहिला नाही आतापर्यंत.
हां मग तिथनं आता बैल तुम्ही परत केव्हा घेतला मग इकडं
बोल आम्ही आता चिंचणी यात्रेला घेतलाय, फेब्रुवारीत घेतलाय.
परवाच्या?
हां
अ, त्यानंतर मला सांगा बैलांना आतापर्यंत किती मैदानं जनरल गटात अ गटात किती मैदान केलेत?
जनरल गटात आमचा बैल आम्ही पळवला नाही, त्यात एका दुसरीच फाटी कॅन्सल झाला असेल नाही, सहसा बैल पान कधी चुकवलं नाही बैलानं.
बर. कधी नाही. तर किती अंदाज किती?
तो चाळीस एक चाळीस एक फाट्या एक झाला बैल.
चाळीस एक पाटे.
या खोंडाला आमच्या मथुरला घेऊन आता बैल आम्ही बोंद्रे सरकारपासून घेतल्यावर आठ फाट्या सलग एक झालाय.
बर. हां मथुरसोबत जनरलला ही दो हाय हाही जोडणा घरची जोडणा
मथुरसोबत जनरल एक झालाय. हां स्वतः स्वतः जोडणार. हां मथुर नुसता दात लावल्या लावल्या डायरेक्ट आम्ही बगारात केलं नाही, दुशात केलं नाही, काय डायरेक्ट सोन्यासंगच पळवलाय.
डायरेक्ट सोन्याचा.
हां फक्त एकच पाठी हँगर गेलं तेवढी एक फाटी झाला, तीन झालाय.
ही दोघांनी मथुरला आणि अ, सोन्याला ज्यावेळी पहिली पाटी पवल्याला
बेवनूर
तिथं किती बक्षीस होतं?
अकरा हजारचं बेवनूरला पहिलं मोठं बक्षीस होतं, पण सगळं ढेकळात होतं.
हां
तेव्हा प पका देखू ते तांबडं होतं, अभिमानी चिमण्या होता, नंतर बेळंकी भुंड होतं, सगळ्या गाड्या होत्या.
हां म्हणजे त्यावेळी गाडी अशी
गाड्या जाताना एक दोन तीन पळून सगळ्या गाड्या गट्ट्यात पळून नाही, आपले फायनल शिवायला बैल एका साईडने काढून लावले ते असं एक झाले.
हां हां एक साईडला काढून आली ती नंबर झाली गाडी.
हां हां नंबर झाले.
आत्तापर्यंत सोन्याचं मोठं maidan कुठलं?
राजुरी राजुरी एकावन्न हजारला एक झालं.
राजुरीचं एक एकावन्न हजार.
नंतर आंजनी आंजनी एक झालं.
परवा झालेलं अंजनीचं maidan, त्याला पण एक.
हां नंतर डायरेक्ट सुरुवातीला आम्ही बैल जनरलला ज्या दिवशी पट्ट्यात पहिल्या दिवशी काढला, खडीमाळा म्हणजे एका मास्तरचा वाढदिवस होतं मच्छी झालं maidan, ते डायरेक्ट एक झाला बैल.
हां
आणि त्या दिवशीच बैल एकला एकलाच मध्ये सगळ्यांना घेतला.
त्या दिवशी बैल बोंद्रे सरकार त्यांना घेतला आणि परत मग तुमच्याकडे तो.
नंतर एक वर्ष आमच्यात ठेवता, नंतर त्यांनी नेला.
हां
नंतर नेल्यावर बैल का इथला जागा बाची आमची सोडून राहत नाही. यांचा आवाज ऐकला बैल दोन दोन दिवस वैरण खातात तिथे गेल्यावर. पोरं बैल बघायला गेली, बैल असा बघायला जाऊ म्हणून आमचा भाचा आणि आमचा पुतण्या दोघं गेली, ते दोन दिवस बैल वैरण खायना.
असं ते हां तिथे गेल्यानंतर
हा नुसतं बैलाचा आवाज ऐकला
आता बैल तुमच्याकडे एक चार साडेचार वर्ष झालं घरचा आहे तुमच्या जवळ आहे बैल, बरोबर.
कसं आहे. हा
एखाद वर्ष फक्त तिकडे गेलता.
होय.
त्यानंतर बैलासोबत मैदानचा असा एक कोणता किस्सा वगैरे तुम्ही जो असा किस्सा आहे की तो विसरू शकत नाही, असा कोणता किस्सा?
एक बैला किस्सा असा आहे म्हणजे आम्ही खडीमाळा पहिल्यांदा पंचवीस हजार maidan काढलं नाही, आमचा पोरगा बारका होता.
हां
आमची बहीण जरा पायानं ऑपरेशन झाले म्हणजे आमची बहीण आणि पोरगा म्हटलं, सोन्या आज आपल्या गावचं मानाचं maidan आहे, आज तू एकच होय लागते बघ. एवढं बोलल्या माणसानं बोलल्यासारखा बैल पळाला त्याशी.
अलकूडचंच maidan होतं.
अलकुडचं पहिलं maidan होतं मानाचं.
हां
मग तेव्हा गावात सगळ्या उत्सव होते, बैल अलकुड सोन्या आपला नंबर व्हावं, सगळ्या गावात उत्सव होते.
हां
आपल्या गावात कधी मतभेद नाहीत आणि आपल्या राऊंड क्षेत्रात कुठल्याही माणसांग, कुठल्या गाडी माणसांग, कुठल्या बैल संघ आपलं कधी मतभेद नाही. आणि आयुष्यात आपल्याला तसलं मतभेद करायचं नाही. आयुष्यात आपण आयुष्यात धंदा काय पोचत नाही कडला, फक्त माणुसकी कडला पोचणार आहे.
म्हणजे असा एक हां होय होय म्हणजे हा एक असा किस्सा की तुम्ही आतापर्यंत परत कधीच विसरू शकत नाही जन्मभर.
हा
आता बैल पूर्ण राऊंड क्षेत्रात ओळखतोय अलकूड किंग सोन्या म्हणून, बरोबर.
अलकुड किंग सोन्या. हा
म्हणजे गावच्या नाव नाव पण त्यानं मोठं केले, बरोबर, त्यानं मोठं केले.
मोठे केले, मोठे केले.
तर तुम्ही ज्यावेळी गावात वावरतायसा त्यावेळी तुमचं म्हणजे तुमच्यासोबत लोकांची असं कसं
होय. गाव आमचं बैल आमचा आहे, गाव म्हणत नाही, गाव पूर्ण गावाचा बैल म्हणते ती बैला गावाचा अभिमान म्हणून कुठं जर आज मैदानात गेलो मग पन्नास मोटरसायकल पोर बैला नाव घालते.
गावाचा बैल म्हणजे
आम्ही बोल न बोलता फक्त हौसा म्हणून येतील पोर. आणि बैल त्याशी माझं कधी पान चुकवत नाही.
हां ह्या बैलास ह्या बैलात म्हणजे असा कोणता गुण आहे की राऊंड क्षेत्रामध्ये संपूर्ण राऊंड क्षेत्रामध्ये की कमी बैलांच्यात तो बघायला मिळतो आपल्याला?
आत्तापर्यंत तुम्हाला ह्या बैलाचा गुण कुठल्या बैला बघायला मिळणार नाही. बैलाचा कांदा सोडला त्याला बैल धू देत नाही, पायात दोरा बांधू देत नाही, कुठं अंगाला काळ लावू देत नाही, कुठं मागं गुलाल सुद्धा टाकू देत नाही.
हां बर हां
बैला लांब गुलाल टाकायला, दुसऱ्या बैला जोडून टाकायला, लांब पालथं पण टाकायचं. बैला अंगाला कुठं हात लावायचा नाही. अजून बैलाला साबण लावली नाही, पाया पान पाय पण एसटी पण लांबूनच बैल धुवायचा.
म्हणजे बैलाला आज आतापर्यंत साबण लावला नाही म्हणजे म्हणजे काय नेमकं?
असा बैल परत होणार नाही. नाही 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 लावला, पाय साबण लावला नाही, पत्री लावा पाडायला तर भूल देऊन पाड लागतो पत्री. बैल पत्रीवाला जवळ येत नाही, पत्रीवाला यायच्या अगोदर बैल पाडून ठेवायचा मगच.
हां
आणि पत्री लावायला पंचवीस माणसं आम्ही सांगत येतो, बैल ऐकत नाही म्हणून.
बरोबर. म्हणजे असं काय कशामुळे काय काय अंगचाच गुण आहे त्याचा?
बैल भुसतो बैल जवळ येत नाही पत्रीवाला, कोणा जवळ येत नाही, अंगचाच गुण आहे. अंगाला कुठं टच करू देत नाही. पायाची पत्री पडली ते पत्रे कोणाला मुळा काढू देत नाही का काय करू देत नाही,
म्हणून त्याला भूल देऊन तुम्ही पत्रे लावताय.
हा पत्रे लावते. आणि बैल कायम माळाला मोकळा फिरलेला बैल आहे.
हम्म.
बैल धुला असा मोकळा सोडला, अर्धा तास फिरून आला बैल फ्रेश होते.
बैल आता मग तुम्ही मोकळा सोडल्यावर असं मारामारी वगैरे कोणाला
अजून जन्मल्यास कोणाला मारत नाही, बारक्या माणूस मारत नाही बैल.
कोणाला पण नाही.
फक्त मैदानी पट्ट्यावर नेला आमच्या भाषेवर माझ्या दोघाला कोणाला होते, बाकी माणसाला कुठे जवळ वार पडत नाही.
आणि ते जरा प पब्लिकमुळं बैल
हा जवळ येत नाही.
बैलाच्या अं, शरीर रचनेबद्दल जरासं मला थोडी माहिती.
बैल शरीर सगळे फिटनेस आहे बैलाच, पहिल्यापासून काळी बेडसा शरीर आहे.
हां,
कधी बैल अजून दुखावला नाही, कुठं काय अजून चोळला नाही जन्मल्यास, आणि आता पण आयुष्य असून पण त्याला चोळू शकत नाही, कारण अंगाला हात जाऊ देत नाही.
हात लावून देत नाही, त्यामुळे सोळायचा काय एवढा विषयच नाही.
हा त्यामुळे समज आहे.
बरं, ठीक आहे. तर अं, मित्रांनो, सोन्याचा आपण शर्यत प्रवास बघितलाय, कारण की मुलाखत ही छोटीशी झाली आहे. याचं कारण म्हणजे फक्त या चार वर्षात हे त्याचं बालपण गेलं आणि त्याच्यानंतर तो पळायला आला आणि ह्या चार वर्षात त्यानं जे काय काय अं, जसा काय शर्यत प्रवास केला आहे त्याबद्दल अं, आपल्याला मामाने सगळं माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार.